अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तीन दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करावे हे हा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. हे अनुष्ठान कसे करायचे, त्याचे काय नियम आहेत हे या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे अनुष्ठान तुम्हाला अकरा वेळा करायचे असेल किंवा एकवीस वेळा, एकशे आठ वेळा करू शकता. तुम्हाला जे शक्य आहे तेवढ्या वेळा करा, पण शक्यतो अकरा किंवा एकवीस वेळा करा. हे अनुष्ठान केल्याने हे अनुष्ठान तुम्ही कधीही सुरू करू शकता, कोणत्याही वारी सुरू करू शकता. हे अनुष्ठान गुरुवारीच करावे असे काही नाही, फक्त हे अनुष्ठान तीन दिवसाचे करायचे आहे. तुमचे मासिक धर्म येऊन गेल्यावरती करा किंवा त्याआधी तीन दिवस अगोदर करा. ज्या दिवसापासून तुम्ही हे अनुष्ठान करणार आहात त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचे आहे, अंघोळ स्नान करून मग अंगण स्वच्छ करायचे आहे, त्यावरती छोटीशी रांगोळी काढायची आहे. हे अनुष्ठान चालू असताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. रांगोळी काढून झाल्यावरती ती तुम्ही तुळशीला पाणी द्यायचे आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या उंबरठ्याला स्वच्छ करून त्यावरती हळदीचे लेपन द्यायचे आहे. हळद ही गोमूत्रामध्येच मिक्स करून ते लेपन द्यायचे आहे. हे सगळे करून झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे व देवासमोर बसून संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर संकल्प काय करायचा? घरात तुमची चिडचिड होते, घरामध्ये सतत भांडणे होतात, लहान मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, हे तो कोणतीही तुमची अडचण असू द्या, त्यासाठी हे तीन दिवसाचे अनुष्ठान करायचे आहे. तुमच्या सर्व अडचणी स्वामींना सांगायच्या आहेत, त्यांच्या चरणाशी त्या अर्पण करायच्या आहेत. तीन दिवसाचे अनुष्ठान तारक मंत्र हे करायचे असेल तर त्यासाठी काही नियम आहेत. हे नियम जर पाळून तुम्ही हे अनुष्ठान केले तर तुमच्या इच्छा स्वामी समर्थ नक्की पूर्ण करतील व तुम्हाला खूप छान अनुभव येईल या सेवेचा. ही सेवा तुम्ही करून नक्की बघा.
तारक मंत्र हा खूप प्रभावशाली मंत्र आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप त्रास आहे, ताणतणाव आहे तर ही सेवा करून पहा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुमच्या सगळ्या अडचणी, ताणतणाव स्वामींच्या चरणाशी समर्पित करा. मागे सांगितल्यासारखे तुम्ही सकाळी लवकर उठून ती कामे करायची आहेत आणि मग संकल्प करताना समर्थांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावरती मग तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्यानंतर देवासमोर धूप दीप लावायचे आहे. मग आता आपणाला संकल्प करायचा आहे. संकल्पासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे. त्यात फूल, तांदूळ, पाणी घ्यायचे आहे. हे सर्व घेऊन मगच संकल्प करण्यासाठी बसायचे आहे. मध्येच उठायचे नाही. आपले हात जोडून स्वामी समर्थांसमोर बसायचे आहे. तुम्ही हे अनुष्ठान का करत आहात? तुमची कोणती अडचण आहे ती दूर व्हावी म्हणून करत आहात. तुमच्या कोणत्या इच्छा आहेत त्या तुम्ही सांगायच्या आहेत स्वामींना. मग त्या सर्व अडचणी स्वामींच्या चरणाशी समर्पित करून तुम्हाला हा संकल्प करायचा आहे, ही सेवा करायची आहे. ह्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून मी हे तीन दिवसाचे अनुष्ठान करत आहे असे तुम्ही स्वामींना सांगायचे आहे. हे सांगून झाल्यावरती तुमच्या हातावरती दोन पळी पाणी घेऊन त्यावर तुम्हाला एक फूल घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचे आहे आणि ते पाणी तुम्हाला ताटामध्ये सोडायचे आहे. ताटामध्ये पाणी सोडून झाल्यावर तुमचा संकल्प पूर्ण होतो. मग तुम्ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा करण्या अगोदर तुम्हाला काही नियम आहेत, ते नियम मी तुम्हाला सांगते. ते नियम पाळूनच ही सेवा करायची आहे. तर ते नियम काय आहेत पुढे पहा. तर नियम असे आहेत की तुम्हाला तीन दिवस म्हणजे जेवढे दिवस तुम्ही हे अनुष्ठान करणार आहात तेवढे दिवस पर अन्न वर्ज्य करायचे आहे. म्हणजे बाहेरचे काहीही खायचे नाही व कोणाच्या घरचेही खायचे नाही. मांसाहार वर्ज्य करायचा आहे. पूर्ण ब्रह्मचार्याचे पालन करायचे आहे. तुम्ही हे अनुष्ठान कुठे करणार आहात आणि कोणत्या वेळेला करणार आहात त्याच वेळेला पूर्ण तीन दिवस तुम्हाला हे अनुष्ठान करायचे आहे.
जेवढे दिवस तुम्ही हे अनुष्ठान करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला एका वेळेला एका जागेवर बसून करायचे आहे. हे अनुष्ठान करताना तुम्ही सकाळी केले तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशीही तुम्हाला हे अनुष्ठान सकाळीच करायचे आहे. सेवा करायला चालू केली की त्या अगोदर तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे, कारण त्याचा जो ऊद आहे तो खूप महत्त्वाचा आहे. अगरबत्ती नसेल तर तुमच्याकडे समर्थांचा उ अंगारा असेल तर तरी तो चालतो, तो खूप महत्त्वाचा आहे. आता आपणाला सेवा करायला चालू करायची आहे. एक प्लेट घेऊन त्या प्लेटामध्ये पाण्याने भरलेला ग्लास घ्यायच ठेवायचा आहे. स्वामींना प्रार्थना करून त्या ग्लासावर आपणाला आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवायचा किंवा त्या पाण्यामध्ये आपली तीन बोटे बुडवून जरी ठेवली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र पठण करायचा आहे. तारक मंत्र हा एका सुरात एका तालात म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना तो स्वतःला ऐकायला येईल एवढ्या आवाजातच म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला शेवटी दिलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. तारक मंत्र हा मनातल्या मनात म्हणायचा नाही, तो जास्त स्पीडमध्ये सुद्धा म्हणायचा नाही. तारक मंत्र म्हणत असताना हलायचे नाही, डुलायचे नाही व कोणाशी बोलायचे नाही. तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत एका जागेवरून उठायचे नाही आणि उ उठला तर हे अनुष्ठान तुमचे अपूर्ण होईल. तारक मंत्र अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस म्हणून झाले, ते तुमच्या वेळेनुसार अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा किंवा एकशे आठ वेळेस करा. एक वेळेस जरी केले तरी स्वामींना चालेल, परंतु करत असताना हे नियम पाळून करा आणि मनोभावे पूजा करा, ती स्वामींच्या चरणी नक्की पोहोचेल. स्वामींची कोणतीही सेवा असो, ती मनोभावे केल्याने स्वामी नक्कीच प्रसन्न होतात व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जर हे अनुष्ठान पुरुषांनी केले तर त्यांनी दाढी कटिंग किंवा मद्यपान करायचे नाही. हे खूप प्रभावशाली तारक मंत्र आहे. हा स्वामींचा मंत्र आहे. यांनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सर्व नियम पाळून केले तर तुम्हाला नक्की अनुभव येईल. या तारक मंत्राच्या अनुष्ठानाने तुमच्या घरातील अडचणी दूर होतात, सगळे प्रॉब्लेम दूर होतील. स्वामी तुमच्या पाठीशी नेहमी उभे राहतील. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर अगरबत्तीचे ऊद जो खाली पडलेला असतो तो थोडासा घेऊन त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. हे पाणी आपण तारक मंत्र म्हणून केलेले आहे, ते एक तीर्थ समान झालेले आहे. तीर्थ तुम्ही थोडेही वेस्ट घालवायचे नाही व हे सर्वांना ते तीर्थ प्यायला द्यायचे आहे. ज्यांच्यासाठी हे तीर्थ बनवले आहे त्यांना हे तीर्थ पूर्ण प्यायला द्यायचे आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान करण्याचे तीन दिवसाचे नियम व अटी होते, ते कोणत्या प्रकारचे होते व कसे करायचे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आता शेवटी मी तुम्हाला तारक मंत्र कसा म्हणायचा, कोणत्या सुरात म्हणायचा हे सांगणार आहे. मला तारक मंत्र कसा म्हणायचा तो सांगते. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण तारक मंत्र म्हणायचा आहे आणि या स्पीडमध्येच म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला पूर्ण म्हणून दाखवत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तारक मंत्रसुद्धा मी पूर्ण लिहून दिलेला आहे, तो नक्की पहा. तर हा व्हिडिओ होता तारक मंत्र या पद्धतीनेच म्हणायचा आहे आणि तो पूर्ण अकरा वेळेस किंवा तुम्हाला जसे घडेल तसे म्हणायचे आहे. व्हिडिओ मला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.